मी श्याम पाटील आपले LewaJagat न्यूजमध्ये स्वागत करीत आहे. आपण बातमी बघत आहात सावदा येथील सावदा पोलीस ठाण्यामार्फत आज प्रमुख मार्गावर शहरातून पोलिसांनी पथसंचलन केले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार शिंदे व सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे यांच्यासह पोलीस कर्मचारी, CRPF व गृहरक्षक दलाचे जवान, महिला उपस्थित होत्या.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.